जय श्रीराम. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा गेल्या महिन्यात बावीस तारखेला जो वाढदिवस साजरा झाला आणि त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आलेल्या प्रदेश कार्यकारिणीकडनं सूचना आणि स रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घ्यावा, पुष्पगुच्छ किंवा दुसरा कटआउट लावू नये, ह्या त्यांच्या आदेशाचं प्रदेशाध्यक्षांच्या सांगण्यावरून सगळ्यांनी पालन करून या ठिकाणी तब्बल दोन हजार रक्तदान शिबिरं लावली आणि दोन हजार ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. त्याला अनुसरूनच जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा हा कार्यक्रम होत असताना मनात कुठेतरी संकल्पना होती की आपल्याला या रक्तदान शिबिरासोबत साहेब जसे प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर म्हणतात, जसं ते पंढरपूरला म्हणाले की माझ्या जनतेसाठी, माझ्या जनतेसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्व महिला भगिनींसाठी ज्या पद्धतीने त्यांनी विनवणी केली विठ्ठल रुक्माईला, त्याच पद्धतीने आम्हालाही वाटलं की नेता जर जनतेसाठी इतकं करतोय तर नेत्यांनी आणलेल्या योजना या ठिकाणी आरोग्याच्या शिबिराची गरज, कारण अवकाळी झालेला पाऊस आणि त्याच्यामुळे सगळीकडे व्हायरल इन्फेक्शनपासून सगळेच आजार येऊ लागलेत. अशा परिस्थितीत आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आपण त्याची सांगता करण्यासाठी आता तेवीस तारखेला दोन दिवसापूर्वी घेतलं आणि ते घेत असताना तब्बल नऊ ते दहा हजार लोकांनी त्याचा लाभ घेतला. लाभ घेत असताना त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे सगळे रोग निदान होते. जवळजवळ पस्तीस हॉस्पिटल त्याच्यामध्ये सामील झाली होती. यामध्ये सर्व प्रशासनाने देखील चांगली मदत केली. आरोग्य विभागापासून तर अगदी महिला बालकल्याण या ठिकाणी सगळ्यांनी ज्या आपापल्या पद्धतीने मदत केली त्या सर्वांचं कौतुक करत असताना अगदी ह्या कार्यक्रमाला येणारे प्रमुख पाहुणे म्हणून आमचे प्रदीप कंद जे ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत शिरूर मतदारसंघाचे, त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि खरोखरच डॉक्टरांनी इतक्या चांगल्या ट्रीटमेंट दिल्या. सर्व डॉक्टरांनी आपली भूमिका चांगल्या पद्धतीने बजावली. या ठिकाणी फिजिओथेरपीसुद्धा चांगली झाली, या ठिकाणी आयुर्वेदिकचं पण होतं आणि डोळ्यांपासून तर अगदी कॅन्सरच्या पासून या ठिकाणी कोणताही आजार असो, हर्निया असो, त्या ठिकाणी जो आजार असेल त्या सर्व आजाराचं डोळ्यांपासून आपण जे निदान, कानाच्या मशनीपासून तर सर्व बसायच्या चेअरपासनं अपंगांसाठी ज्या योजना घेतल्या त्या दिव्यांगणांच्या असतील, त्या सगळ्या असणाऱ्या योजना आणि त्याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांना त्याची गरज आहे त्यांना देण्याची भूमिका आपण घेतली. घेत असताना जे काही राहिलेले आहेत त्यातला एकही पेशंट आपण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा आपल्याला वाटलं की अजून एखादं शिबिर चांगलं घेतलं तर त्याचं ज्याची गरज आहे, हाडांचा फार मोठा प्रश्न आमच्या महिलांचा आहे. या ठिकाणी आम्ही पाहिलं की डोळे, हाडं, त्याचप्रमाणे या ठिकाणी मणक्याचे आजार जे दिसत आहेत, त्याचबरोबर वाढता कॅन्सरसारखा की इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढत चाललंय. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहून त्याचं पुन्हा शिबिर घेण्याची आमची भावना होते आहे की खरोखरच स्वतःसाठी माणूस कायम जगतो, पण समाजासाठी काहीतरी करायला आनंद वाटावा, त्याचा आनंद लुटावा. म्हणून हा जो ज्या नेत्याने महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीने गोरगरीब जनतेसाठी अनेक योजना आणल्या, त्याच्यामध्ये सर्वात चा मोठी आणि चांगली योजना म्हणजे सत्तर वर्षाच्या पुढची असणारी वयवंदना योजना जी आहे, त्या योजनेच्या माध्यमातून तब्बल पाच लाख रुपयापर्यंत खर्च करण्याची त्यांच्यासाठी देखील त्यांनी ती योजना काढलेली आहे. आणि अद्यापर्यंत लोकांना माहीत नाही, पण ती माहिती पडली पाहिजे, कारण सत्तरीनंतर आपण ती घरातले आजोबा आजी जणू काही त्यांच्यावर खर्च कसा करावा, शेतकऱ्यांना परवडत नाही आणि गोरगरीब जनता खूप आहे, त्यामुळे त्यांना मिळावं हा सुद्धा प्रयत्न ह्या शिबिरात झाला, फार मोठा प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे सुकन्या योजना ही देखील मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे की ती कन्या जन्माला आली आहे, तिचं चांगलं आयुष्य सुधारावं, तिला चांगलं शिक्षण घेता यावं, ती देखील अधिकारी व्हावी, चांगलं कोणीतरी मोठ्या पदावर जावी, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण त्या सर्वांना मद मदत करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला ते वडस देवस्थान, ज्यांनी संपूर्ण त्या ठिकाणी जेवणाच्या व्यवस्थेपासून तर नाश्त्यांच्या व्यवस्थेपासून तर पेशंट जाईपर्यंत सगळ्यांनी मदत केली, सगळ्या कार्यकर्त्यांनी. मग त्याच्यामध्ये सरपंच होते, त्याच्यामध्ये बूथ प्रमुख होते, त्याच्यामध्ये जवळजवळ साडेपाचशे डॉक्टर होते, जवळजवळ अडीच हजार आशा कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. याच्यामध्ये महिला बालकल्याणच्या आमच्या अंगणवाडीच्या सेविकांनी देखील स्वतःची भूमिका बजावली. मला आनंद आहे की असा कार्यक्रम जर प्रत्येक व्यक्तीने आपापल्या वाढदिवसानिमित्त किंवा कुठे छोटा, तो फार मोठा झाला असेल, छोटा का होईना, पण जर कार्यक्रम आपापल्या ठिकाणी घेतला तर खरोखरच वाढती दिवसेंदिवस वाढता जो काही आजार वाढतायत, लोकांना त्रास होत आहेत, हे सगळं थांबू शकतं, त्यांना रिलीफ मिळू शकतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण आधार कार्ड आधार कार्ड हे महसूल विभागाने आपल्याला केलेली मदत आहे, कारण या ता जिल्ह्याचे कलेक्टर यांनी देखील त्याच्यामध्ये आपलं भूमिका एकदम स्पष्ट सांगितली की नाही, मदत करायचीच आहे, काम आमचंच आहे, पण तुम्ही करताय. त्यांनी सूचना पण खाली लगेच दिल्या. आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे सी ओ जिल्हा परिषदेचे यांनी देखील, पाटील साहेबांनी देखील त्याच पद्धतीने खाली सूचना दिल्या आणि म्हणून खाते प्रमुखांनी देखील त्या पद्धतीने काम केलं. साबळे जे मुख्यमंत्री सहायता निधीचे डॉक्टर आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या टीम, लोखंडे मॅडमपासून जेवढे खाते होते त्या खात्याच्या अधिकाऱ्यांनी देखील आपल्या भूमिका चांगल्या बजावल्या, म्हणून हे महाआरोग्य शिबिर खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकलं. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे सर्व डॉक्टर्स, हॉस्पिटल ज्यांनी सहभाग, पस्तीस हॉस्पिटलांनी सहभाग नोंदवला, त्या सर्वांचे आभार मानते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.